नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण वाफेवरचं कारलं कसं बनवायचं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. हे 300 ग्रॅम कारले आहेत आणि ते मी वरून साल काढून घेतलेली आहे. स्वच्छ दोनमधून कट मारलेला आहे आणि त्याच्यामध्ये हळद मीठ लावून प्रकारे वाफवायला ठेवलेलं आहे. 5 मिनटं वाफवत आहे, तोपर्यंत आपण याचा मसाला करूया. असे पूर्ण वाफवलेले आहेत. घेतलेली कोथिंबीर, 2 छोटे टोमॅटो, 2 मोठे मोठे कांदे, त्याच्यात थोडंसं अद्रक आणि लसूण टाकून मी याला चॉप करून घेतलेलं आहे. आता आपण याचं सारण बनवून घेऊया. तर टाकले थोडेसे जिरे, थोडीशी मोहरी, थोडासा कढीपत्ता, नंतर टाकूया चॉप केलेला कांदा. कांदा असा मस्त तांबूस कलर होईपर्यंत त्याला फ्राय करायचं. नंतर आपण त्याच्यात घालूया टोमॅटो. टोमॅटो असे पूर्ण गळेस्तोपर्यंत असे करून घ्यायचे. त्यामध्ये जाणार आहे आपलं थोडंसं मीठ, थोडीशी हळदी पावडर, गोडा मसाला, आमचा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला मी घरी बनवते, शेंगदाण्याचं कूट. आता हे झालेलं आहे कारल्याचं सारण, थोडीशी कोथिंबीर. तर आपण हे सारण कारल्यामध्ये भरून त्याला फ्राय करणार आहोत. अशा प्रकारे आपण तिन्ही पण कारले भरून घेतलेले आहे. असं दाबून दाबून सारण घातलेलं आहे. तेल गरम करायला ठेवलं आपण, त्याच्यामध्ये आपण असं ठेवून घेतलेलं आहे. मी थोडासा गॅस कमी करते आणि एक 10 मिनिटासाठी याला झाकून ठेवते. चला तर आता 10 मिनिटं झालेली आपण बघू शकतो. आहा, किती छान असा सुगंध येतो भारी. असं बिलकुल सुद्धा कडू वास येत नाही त्याचा. याच्यात मी लिंबू वगैरे काहीच घातलेलं नाही, गूळ नाही, लिंबू नाही, असंच मी केलेलं आहे. तर इकडून याला पलटी मारलेलं आहे मी. आतला मसाला चांगला मुरसतो असं थोडंसं 5 मिनटं सोडायचं. हे आपलं पूर्णपणे झालेलं आहे. प्रकारे एकदा तुम्ही करून बघा, खूप सुंदर असं लागतंय कारलं, बिलकुल कडू लागत नाही.